रावेर तालुक्यात सर्रास वृक्षतोड मात्र वनविभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. रावेर तालुक्यातील अजंता, निंबोल, विटवा, सांगवे, ऐनपूर या खेड्यापाड्यातून दररोज सर्रास वृक्षतोड होत आहेत. याचे दुष्परिणाम तापमानावर होत आहेत. या लखलखत्या उन्हाचे तापमान बेचाळीस डिग्री वरून पंचेचाळीस ते सेहेचाळीस डिग्री पर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे जीवित प्राणी व मानव जातींना याचे फार मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम भोगावे लागत आहेत. वनपरिक्षेत्र अधिकारी बावणे साहेब यांना वेळोवेळी सूचित केल्यावर सुद्धा त्यांनी डोळ्यावर पांघरून घातले आहे. कर्मचारी सुद्धा उडवा उडवीचे उत्तर देत आहे. याला सर्वस्वी जबाबदार वनपरिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी आहेत. रावेर तालुक्यात विनापरवाना वृक्षतोड खूप झपाट्याने होत आहेत आणि त्याचे परिणाम शेतकरी वर्ग, जीव, जंतू, प्राणी आणि मानव जातींना भोगावे लागत आहेत. झाडे लावा झाडे जगवा ही शासनाची संकल्पना नुसते नावापुरती राहिली आहे. एका झाडाचे पालन पोषण करायला कमीत कमी दहा वर्षे कालावधी लागतो आणि ते झाड काही क्षणात कापून उद्ध्वस्त केले जाते. म्हणून वनपरिक्षेत्र अधिकारी आणि कर्मचारी यांनी विनापरवाना झाडांची कतल करणाऱ्या दलालांकडे त्वरित लक्ष घालावे अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. विनोद कोळी, Divya Maharashtra News, Nimbol.